श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलासाठी हा अकरा लवंगांचा जबरदस्त उपाय करायचा आहे. तर या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर तो उपाय कसा करायचा यापुढे आपण जाणून घेऊया. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक हा योग तयार होतो आणि त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थी ही साक्षात गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. पंचवीस जून रोजी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. या दिवशी जर आपण व्रत केलं तर वर्षातील आपल्याला एकवीस संकष्टी चतुर्थीचं फळ प्राप्त होत असतं. या दिवशी पृथ्वीतलावरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असते, ज्यामुळे या दिवशी अनेक जण उपाय, सेवा, उपासना, व्रत करत असतात आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी बाप्पाकडे प्रार्थना करत असतात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने न चुकता आपल्या लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा अकरा लवंगांचा प्रभावी उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय या दिवशी केला तर शंभर टक्के तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलं अभ्यास करत नसतील, मुलं मुलं अभ्यास करत आहेत परंतु मुलांच्या लक्षामध्ये राहत नाही, मुलं भरपूर अभ्यास करून जातात परंतु परीक्षेला बसल्यानंतर मुलांना काहीच आठवत नाही. तसेच मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, अभ्यासात मुलांचं लक्ष लागत नाही, मुलांना चांगले मार्क्स मिळत नाहीत. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. यासाठी आईवडील भरपूर प्रयत्न करतात, त्यासोबतच मुलंसुद्धा प्रयत्न करत असतात, परंतु कधीकधी प्रयत्न करूनही आपल्याला यश मिळत नाही. तर अशावेळी चतुर्थीला मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले तर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञान देवता आहेत आणि म्हणूनच सर्वप्रथम बाप्पांना पूजनीय मानले जाते. म्हणून या दिवशी मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे आणि हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे. हा उपाय केल्यानंतर ना तुमच्या मुलांना नोकरी नसेल तर मुलांना नोकरी मिळेल, मुलांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या दूर होतील, मुलांचा विवाह जुळत नसेल तर त्यांचा विवाह योग जुळून येईल, मुलांच्या भविष्यामध्ये कधीही संकट विघ्न येणार नाहीत. इतका हा प्रभावी उपाय मानला जातो. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत अकरा लवंगा. परंतु हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ते म्हणजे बाप्पांची पूजा. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना दुर्वा, जास्वंदीची फुलं, त्याचबरोबर लाल गंधाचा टिळक लावायचा आहे.
खडीसाखर किंवा मोदक, लाडवाचा नैवेद्य तुम्ही दाख अर्पण करायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे, मुलांना आपल्या शेजारी घ्यायचं आहे, मुलांना सुद्धा आसन बसायला द्यायचं आहे. अकरा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर या अकरा लवंगा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाहीत. अखंड अशा अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तुमची मूठ बंद करायची आहे. मूठ बंद करून तुम्हाला गणपती बाप्पाचे नामस्मरण करायचे आहे. आणि तुम्ही हा उपाय, ही सेवा मुलांसाठी कशासाठी करत आहात तसा संकल्प तुम्हाला करायचा आहे. तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या अकरा लवंगा तशाच मुठीमध्ये ठेवून अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा अथर्वशीर्षमचं पठण करून झालं की तुम्हाला शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पाकडे पुन्हा एकदा तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्या अकरा लवंगामधील एक लवंग तुम्हाला तुमच्या मुलाला खायला द्यायची आहे. उरलेल्या दहा लवंगा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाप्पासमोर ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुन्हा स्नान करायचं आहे, देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आहे, पुन्हा एकदा फलश्रुती म्हणायची आहे आणि एक लवंग आपल्या मुलाला खायला द्यायची आहे. पुन्हा तिसऱ्या दिवशी तुम्हाला सेम करायचं आहे. असे तुम्हाला अकरा दिवस अकरा लवंगा मुलाला खायला द्यायच्या आहेत. पहा, तुम्ही केल्यानंतर तुम्हाला स्वतःहून दोन ते तीन दिवसातच तुम्हाला मुलांमध्ये बदल घडून येताना दिसतील. मुलं जी मुलं आहे ती अभ्यास करतील, ते अभ्यास केलेलं त्यांच्या लक्षात राहील, मुलांची प्रगती होईल, मुलांचा विवाह योग जुळून येईल, त्याचबरोबर मुलांना नोकरी लागेल. तुम्ही मुलांसाठी हा उपाय नक्की करा. मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांना स्वतःही सेवा किंवा हा उपाय करायला लावा. मुलं मोठी असेल तर मुलांकडून हा उपाय तुम्ही स्वतः करून घ्या. लहान मुलं असेल तर तुम्ही स्वतः आईवडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, परंतु मुलं मोठी असतील तर मुलांकडून ही सेवा करून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी आपण गणपती बाप्पावरती शुद्ध पाण्याने अभिषेक केल्यानंतर पाण्याचं जे तीर्थ आहे ते मुलांना प्यायला द्या. त्यामुळे मुलांची बुद्धी ही तल्लख होते, मुलांचा हट्टीपणा हा कमी होतो, तापटपणा मुलांचा कमी होतो. त्यामुळे तीर्थ आहे ते मुलांना आवर्जून प्यायला द्या. उरलेले काही पाणी असेल तर ते पिण्याच्या माठामध्ये टाका. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर मग हा उपाय कसा करायचा असा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर तुम्हाला अकरा अकरा अशा बावीस लवंगा घ्यायच्या आहेत आणि या बावीस लवंगावरती तुम्हाला अकरा वेळाच सेवा करायची आहे. बावीस वेळा सेवा करायची गरज नाही. जेवढी मुलं असतील तेवढ्या लवंगा घ्यायच्या आहेत. प्रत्येकी एक मूल तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे.
एक एक लवंग प्रतिदिवशी मुलांना खायला द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्की तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी करू शकता. यामुळे मुलांच्या अडचणी दूर होतील, येणारे संकट विघ्न हे गणपती बाप्पा दूर करतील, येणारे संकट विघ्न जे आहे ते मुलांचे टळतील. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते तर त्या चतुर्थीला मुलांसाठी हा एक उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालू शकतो. तुम्ही इतर कुठलेही उपाय मुलांसाठी नाही केले तरी चालतील, पण हा उपाय नक्की करा. हा उपाय जो आहे तो आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे. गुरुमाऊलींनी स्वतः हा उपाय मुलांसाठी सांगितलेला आहे. मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.